काय नाव आहे आपलं?
सुकन्या सतीश भोसले.
काय नेमकं काय झालं तुमच्या बरोबर?
ना
आमचं एक आहे ना
हा?
पण पोरगी पळून यायला लागली सर. ही पोरगी पळून नेली सर ते मार मार हान मार करून ही पोरगी पाठवलेले सर, नेऊन गेले मात किरमट करून नेऊन गेली सर.
तिने किडनॅप करून घेऊन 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 गेलं सर आम्ही घेऊन नाही घेऊन जाऊन देत नाही तर आम्हाला हानमार करून घेऊन गेले सर
घेऊन देत नाही म्हणून ही पोरीला मारून, हा आमच्या माणसं मारून तोडून टाकून दिले आणि घेऊन पळून गेले सर.
घेऊन पळून गेले सर ते आणि आम्ही साहेबाकडे गेलो तर साहेब आमची फिरात घेत नाही सर.
हा, फिरत बी घेत नाही सर नुसते वरवर गुन्हा
आज जे आहे तर पोलिसात तुम्ही गुन्हा दाखल केला नेमका गुन्हा दाखल
हा
गुन्हा दाख गुन्हा गुन्हा
कसा केला तुम्ही?
ते आमचं मारलं तर केलं पण ते घेऊन गेले सर त्या गुन्हा नाही केला सर त्यांनी
केला सर आम्हाला मारून नेली आमची पोरगी पळून गेले घेऊन
पोलिसांनी फक्त मारहाण झाल्याचा गुन्हा दाखल केला पाव
हा मार हानमार हानमार तर केलं सर.
कोणता
बरं, नेमकं तुमची मुलगी कुणी पळून नेली?
हे आमच्या पारद्याच्या लोकांनी नेलेली सर
हा पार दिले सर.
कशामुळे येऊन गेले ते?
ते असं सर ते
हा, बायको करायची दोन दोन लेकरावर.
दुसरी बायको असून
दुसरी बायको दुसरी लग्नाची बायको असून बी दुसरी हे बायकी पोरगी घेऊन पळून गेली सर.
दुसरी बाईक आहे सर त्याला एक अजून एक. त्याला दुसरी बाईक करायची सर त्याला उचलून घेऊन गेले ते झालं होतं
यापूर्वी या मुलीचं लग्न वगैरे काय झालं होतं का
हा, लग्न झालं झालेले सर
सर त्याचा नवरा इकडे आहे सर
बघा हे बघा हे मुलगी
ही काय
ही मुलगी आहे सर ही.
आहे, त्याची लहान मुलगी
ही मुलगी आहे सर.
ही बारकी मुलगी आहे सर
बरं त्यांची ते बारकी मुलगी आहे.
बारकी मुली ते मिटून
हा
ही बारकी मुलगी आहे सर ते तानी मुलगी असणे पोरीला घेऊन पळून गेलं सर ते.
गेलं सर त्याचं मिटून गेलं सर हे
यांचं मिटलं सर.
मुलगी स- त्या म- स्वतःच्या मर्जीने गेली का कोणी पळून
हा
नाही
नेली?
नाही ना सर
नाही नाही
नाही
बळजबरी घेऊन गेला सर हानमार करून हानमार करून गेले सर इथे.
पळून नाही असं मा मारून करून नेली सर.
अच्छा, हे किती वाजता घडली घटना आहे?
दहा वाजता झालेले आहे सर.
दहा वाजता सर
इथे काही लोक वगैरे कोणी नव्हते का दुसरे गावातले वगैरे?
हे आता गावातले हे काय हेच इथं म-
होते पण हान माराना कोणी येतच नाही बाहेर.
आता कोण सांगणार सर
काय तुमचं नाव काय?
कोणी हे-
शिंताल सतीश भोसले.
अच्छा, ते घटना हे किती लोक होते ते पूर्ण एकूण?
ते पाच जण सर.
पाच होते, दोन बाया होत्या तीन गडी गडी होते
हम्म, तीन गडी आहे सर.
दोन महिला आणि तीन
हा हा
हा
पुरुषांनी जे आहे तर तुमची कोण आहे ते मुलगी?
त्याचं कोण नाही सर ते
कोण आपली मुलगी
मुलगी कोण आहे तुमची?
बहीण आहे सर.
बाई, माझी मुलगी आहे ना.
तुमची मुलगी आहे.
हा
हो.
किती वर्ष वय आहे त्यांचं?
वीस आहे सर.
तरी वीस वीस असन वीस पंचवीस असन
वीस आहे वीस आहे सर वीस आहे सर वीस म्हणजे नाही बरोबर वीस आहे सर
तर आदिवासी पारधी समाजाचे जे लोक आहेत, तर आदिवासीमध्येच आदिवासीवरच अन्याय अन्याय अत्याचार होताना दिसत आहे.
अरे याच
नेमकं काय मागणी काय आहे तुमची?
आमची
आमचा निर्णय करा सर काय तरी हा
आज माजलगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला गेला, तिथं पोलिसांकडून कसा प्रतिसाद मिळाला आपणास?
आम्हाला वाटतं सर लवकर लवकर आम्हाला ते काय तर आम्हाला निर्णय करा सर आमची गरिबाची, हे आमचं मानणं आहे सर. आम्ही इथं कामाला घरी तर इथं असणार मला सर असं घेऊन जायचं सर म्हणल्यावर. रात हे सर
कशाने मारहाण झाली आपणास?
लोखंडानं
लाखाने रोडने सर ते.
लोखंडानं ते तसल्यांना
रोड नसते सर, रोडने मारले सर मला. रोडने त्याने मारलं
आज पोलिसात तुम्ही जे गुन्हा दाखल केला, काय गुन्हा दाखल केला नेमका आपण?
ते आपले किडनॅप ते सर.
म्हणजे आता अपहरणाचा गुन्हा दाखल पोलिसांनी करून घेतला का?
हा
अपहरणाचा घेतला करून?
अपहरण नाही केला सर ते हानमार केला फक्त
फक्त तुम्हाला हानमार झाल्याची गुन्हा नोंद केलेला आहे.
हा हो.
हम्म.
तर मुलगी पळून नेल्याचं त्याच्यात नमूद केलं का त्यांनी?
नाही सर.
नाही केलं.
नाही सर.
तक्रारदार कोण आहे?
तक्रार तुम्ही दिली का तुम्ही दिली?
मी आली
आम्ही दोघांनी दिले सर हा.
तुम्ही दिलेली आहे तक्रार. तर तक्रारीमध्ये पोलिसांनी नमूद केलं नाही की
हं.
अपहरण झालं म्हणून फक्त मारहाणीचीच तक्रार नोंदवली.
हो हो.
पोलीस लोक गरिबाची दक्षच करीत नाही सर. कशाला मरून देतात? मेल्यावर उभं राहत.
अरे येऊ येऊ देतच नाही जेव्हा काय म्हणतात तिकडे काय झालं असेल तिकडे बाहेर बघा बाहेर बघा असं म्हणते ते.
हा.